राजकीय, सामाजिक, आध्यात्मिक, शैक्षणिक, शेतीविषयक बातम्यांसाठी Adarsh Bharat Majha सदैव न्याय हक्कासाठी आपल्या सोबत.
भाजपचे पनवेल महापालिकेचे माजी नगरसेवक अजय बहिरा यांच्या घरी गौराई उत्सव. माजी नगरसेवक अजय बहिरा यांच्या घरी मोठ्या उत्साहात व भक्तिभावात गौराई उत्सव पनवेल तक्का येथील घरी साजरा करण्यात आला. पारंपरिक विधीनुसार गौराईचे आगमन करण्यात आले. महिलांनी पारंपरिक वेशभूषेत गौराईचे स्वागत भक्तिमय केले. गौराईचे दर्शन घेण्यासाठी नातेवाईक, मित्रपरिवार तसेच परिवारातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. उपस्थितांनी गौराईचे आशीर्वाद घेत उत्सवाचा आनंद लुटला. घरामध्ये भक्ती, श्रद्धा आणि आनंदाचे वातावरण निर्माण झाले होते. संपूर्ण कुटुंबाने एकत्रितपणे गौराईची सेवा करून सांस्कृतिक परंपरा जपण्याचा संदेश दिला. सामाजिक ऐक्य व घरगुती सण उत्सवातून मिळणारे आपुलकीचे बंध याचा प्रत्यय या प्रसंगी आला. महिलांच्या आरत्या, लहान मुलांच्या खेळ गमती व परिवाराच्या एकत्रित सहभागामुळे उत्सव अधिकच आनंदमय झाला. अण्णासाहेब आहेर, Adarsh Bharat Majha, Panvel.
खरं तर गेले सत्तावीस तारखेपासून पूर्ण महाराष्ट्रामध्ये आणि जगामध्ये गणेशोत्सव मोठ्या उत्साहात साजरा केला जातो आणि त्याचप्रमाणे आमच्या ह्या आगरी कोळी समाजामध्ये म्हणजे कोकण पट्ट्यामध्ये गौरीचं आगमन हा पाचव्या दिवशी होतो, पाचव्या त्या सहाव्या दिवशी किंवा चौथ्या दिवशी होतो आणि दोन दिवस तर ती आगमन राहतो आणि तिथं दुसऱ्या दिवशी विसर्जन होतो. म्हणजे यावेळी आज यावेळी गणपती जवळजवळ सात दिवस आहे आणि सात दिवसामध्ये अख्ख्या सा अख्ख्या गावामध्ये म्हणजे अख्ख्या पनवेल भर पनवेल तालुक्यामध्ये मोठ्या उत्साहाने सदा सण साजरा केला जातो. आता आपण पाहतो का जगात सर्व आता आपले जे सिंधूसारखं ऑपरेशन आपण पार पडलं नरेंद्र मोदी यांच्या माध्यमातून, आपले स- जे नागरिक सुजाण नागरिक होते, जे असे नागरिकांना काय अनुभव अंदाज पण नव्हता, पण ते अतिरेक्यांच्यामध्ये मारले गेले. पण त्याचाच उत्तर आपल्या पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सिंधूच्या माध्यमातून त्यांना दिलं. आपण ईश्वरचरणी प्रार्थना करू का अशा काही घटना घडत असतील तर त्याला ताबडतोब आला आला पाहिजे आणि आपल्या नागरिकांची सेवा आपल्या या देव परमेश्वरांनी झाली पाहिजे आणि अशाच माध्यमातून आपण देवाची प्रार्थना करूया, या सर्व शांती लाभो, सर्वांना सुखी ठेवण्याची प्रार्थना करतो.
कधीपासूनची ही गौरीची अं, आपल्याकडे आगमन किती वर्षापासूनच आहे आणि कशा प्रकारचा आनंद सोहळा आपल्याकडे?
तसं बघायला गेलो तर आमची ही पंजो खापर पंजोबापासून गौर आमच्याकडे चालत आली आहे. आमच्या काकांकडे पहिला पूर्वी होती, काही वर्षापूर्वी म्हणजे त्यांनी बंद केली. नंतर आमच्या वडिलांनी सांगितलं की तुम्ही बंद कराल तर आम्ही चालू करू म्हणून. तर आम्हाला हा बारा वर्ष आहे आमच्याकडे घरी आमच्या घरी येतात आणि खूप आनंदाने आम्ही उत्साहामध्ये साजरा करतो. तर हजारो लोक आमच्याकडे येतात, दोन दिवसामध्ये दर्शन घेऊन जातात. आमची बहीण आहे स्मिता बहिरा, ती वैती म्हणून, ती मुंबईला राहते आणि संध्याकाळी ते आम्ही तिथं सर्व पूजापाठ जे असं करत असतो आम्ही.
टक्का पनवेलवासियांसाठी गौरीकडे काय मागणं?
या प्रभागामध्ये साहेब आमच्याकडे प्रभागामध्ये सर्व सुखीसोयी आहेत, तरी पण समाधान कोणाचं होत नाही. तरी पण मला जे काय आम्ही आरोग्याची सेवा असतील किंवा लोकांच्या उपयोगाचे काय काय असतील ते आम्ही नेहमी राबवतो आणि याची शुभेच्छा आणि असे आम्ही त्यावर प्रार्थना करू का लोकांना कुठे कमी पडू नये आणि ते पुढे कमी पडलं तर आम्ही ते पुरं करू अशी आश्वासन आम्ही मागतो.